आज योगायोग असा आहे, गोड जेवणाचं कीर्तन मी पहिल्यांदा करालोय बरं का. जेवण गोड आहे पण कीर्तन कसं होतंय देव जाणे. शिवा अभंगाचं चिंतन मांडण्यापूर्वी अल्पसा परिहार. या कार्यक्रमासाठी माहेश्वर गण उपस्थित आहेत. आमचे शिवभक्त परायण वेदमूर्ती कीर्तनकार, जेवढी विशेषण देणं तेवढी कमी आहेत असे भूषण स्वामी वाखारीकर. गायनाच्या माध्यमातून आपल्या अखंड मराठवाड्यामध्ये ज्यांनी ख्याती प्राप्त केलेली आहेत असे वीरभद्र स्वामी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आधी करून आमचे धरीचे स्वामी विनेकरी आहेत या ठिकाणी. हा, वीणा म्हणजे सरस्वतीचं प्रतीक आहे. या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रान्विता, या वीणा वरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना. ज्या ज्ञानाच्या प्राप्तीमुळं आणव माया आणि कार्मिक मलाची निवृत्ती होते, याचं प्रतिपादन करणारी जी देवी आहे त्या देवीचं वाद्य म्हणजे वीणा आहे आणि त्याला धारण करणारा विनेकरी, असे हे विनेकरी. त्याचबरोबर आमचे कौसळगीकर आप्पा या ठिकाणी, बबन आप्पा कौसळगीकर शिवभक्त परायण, सुंदर असे पेटीवादक आहेत, पखवाज वादक आहेत, टाळकरी बंधू आहेत आणि ज्यांच्या निमित्तानं आपण हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे असे शिवपदाला प्राप्त झालेले देवरावजी उर्फ बापू संभाजी विभूते. भगवद्गीतेमध्ये एक विभूती योग आलेला आहे आणि तो विभूती योग म्हणजे ज्यांनी आपल्या जीवनामध्ये ज्ञानानं, उपासनेनं आणि भक्तीनं आपली श्रेष्ठता देवाच्या चरणी आपण अर्पण केलेली आहे त्याचं नाव विभूती आहे. आणि इथं विभूती आहेत म्हणजे सप्तमी एक वचन आहे बरं. <laughs> व्याकरणाच्या दृष्टिकोनातून विचार जर केला, विभू म्हणजे व्यापक आणि या जगामध्ये दोनच वस्तू व्यापक आहेत, एक जीवात्मा आणि परमात्मा.